नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला मैत्रिणींनो, आज बत्तीस इंच चेस्ट असणारं one tux blouse आणि three tux blouse एकाच वेळी दोन पॅटर्न कसे कट करायचे एकसारखीच मापे टाकून ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर या ब्लाऊजची जी उंची आहे ती साडेबारा इंच आहे, तर तेरा इंच उंची साडेतेरा इंच उंची मी इथे घेत आहे. एक इंच प्लस केलेला आहे शिलाई मार्जिनसाठी. वरती शोल्डरची लाईन सरळ आखून घेतलेली आहे. शोल्डर सव्वा पाच इंच घेऊया बत्तीस इंच चेस्टला, तर सव्वा पाच इंच शोल्डर घेतलं आहे आणि मुंडासुद्धा सव्वा पाच इंचाचाच घेतला तरीही चालतो, परंतु हेवी चेस्ट असेल तर तुम्ही साडेपाच इंचाचाही घेऊ शकता. <clears throat> तर सव्वा पाच इंचावरती इथे आता आपण चेस्टचं मार्क करूया. तर बत्तीस इंचाचा चौथा भाग होतो आठ इंच, आठ इंचावर चेस्टचं मार्किंग केलं आहे, दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं आहे. तुम्ही दीड दोन कितीही घेऊ शकता. खाली कंबर घेर तुमचा जो काही असेल तो त्याचा चौथा भाग टाकून घ्यायचा. इथे अठ्ठावीस आहे, अठ्ठावीसचा चौथा भाग सात इंच होतो, सात इंच मी खाली इथे टाकून घेतले. त्यानंतर एक इंच आपला जो पाठीमागचा डार्ट आहे, आता जे मी तुम्हाला दाखवते हे एक इंच पाठीमागच्या डार्टसाठी आहे, तर त्याच्यात दोन इंच अजून शिलाई मार्जिनचा ॲड केलेला आहे. आता या दोन्ही रेषा अशा जुळवून घ्यायच्या आहेत. आता आपला जो मुंढा राऊंड आहे तो सव्वा इंचावर घ्यायचा आहे, कारण हेवी चेस्टमध्ये काय होतं दीड इंच घ्यावा लागतो जास्त असेल तर, पण बत्तीस चौतीससाठी तुम्ही सव्वा इंच घेऊ शकता. सव्वा इंचावर मी मुंडा राऊंड घेतलेला आहे. आता खालची जी दोन पीस आहेत ती आपल्याला three tux कट करायचे आहेत आणि हा जो वरचा आहे तो one tux करायचा आहे. तर कशा पद्धतीनं तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत त्यासाठी पाहायचा आहे. तर गळा इथे पहा सव्वा दोन इंचावर मी गळा घेत आहे, कारण डीप आहे गळा आणि नॉड पण लावायची नाही आणि माप पण छोटा आहे, तर सव्वा दोन इंचाचाच गळा घ्या. गळा मोजण्याची पद्धत पहा अनेक आहेत. मी काय करते, जी गळ्याची पाठीमागची पट्टी असते ती मोजून घेते, एक इंच मार्जिनसाठी आपल्या शिलाईसाठी त्यामध्ये ॲड करते आणि त्या पट्टीचं माप खाली टाकते. बरोबर जेवढा गळा आहे तेवढा आपल्याला मिळून जातो. अत्यंत सोपी पद्धत आहे, कारण वरतून गळा मोजताना कधीतरी आपल्याकडून व्यवस्थित मोजला जात नाही, डीप गळा आपल्याला समजत नाही कसा घ्यावा काय करावं. त्याच्यावेळी काय करायचं, तुम्ही नवीन असाल तर हीच पद्धत अत्यंत सोपी आहे. पट्टी मोजून घ्यायची आणि वरती पहा असं मार्किंग करून घ्यायचं. आता जिथे आपण सरळ रेषा दिली होती त्याच्या खालचं हे कापड कट करून टाकूया. इथून वरती आपलं माप सुरू झालेलं होतं. <clears throat> तर आता जे एक इंच आपण पाठीमागच्या डार्टसाठी वाढवलेला आहे तो पाठीमागचा डार्ट इथे आपण आखून घेऊया. चार इंचावर घ्यायचा आहे, त्यानंतर उभा साडेचार इंचावर पाच इंचावर घ्या, तुमच्या गळ्याच्या खाली फक्त यायला हवा. दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच अंतर घ्यायचे. ही रेषामधली सरळ जुळून दोन्ही रेषा अशा तिरक्या आपल्याला टक्ससाठी जुळवून घ्यायच्या आहेत. शक्यतो tux आखूनच घ्या नवीन शिकत असताना, कारण tux मारताना प्रॉब्लेम येत नाही मग.
तसं जर तुम्ही मारायचा प्रयत्न केला तर तो वाकडा तिकडा होतो. आता इथे हे जे मी कशासाठी आखते पहा, जेव्हा आपण हा मधला tux मारतो ना त्यावेळी काय होतं, या कापडाचा कोन जो आहे तो असा या बाजूने खाली निघतो, तर तो निघू नये म्हणून हे जे आहे तिरकं अर्धा इंचवरती आपल्याला कट करून घ्यायचं असतं. पण ते मी लगेचच कट करणार नाही, कारण हा जो पार्ट आहे आपल्याला एकदा परत दुसऱ्या कापडावरती टाकून समोरचा पार्ट त्याच्यावरूनच आखून घ्यायचा आहे, तर ते तिरकं होईल, ते नंतर आपण लक्षात ठेवायचे आणि कट करून घ्यायचे. तसं तर शिवता वेळी लक्षात येतच, त्यावेळी आपण कट करून घेऊ शकता. तर पहा आता हे तीन पीस मी एकसोबतच कट करते, परंतु वरचा जो आहे तो one tux आणि खालचे दोन थ्री tux आहेत, परंतु माप आपल्याला त्यासाठी सेमच टाकायचं आहे. तर आता पहा इथे हा जो पार्ट आहे तो आपल्याला इथे आहे असा आखून घ्यायचा. त्याआधी काय करायचं, आता ही जी लाईन आहे ती फक्त मी कापड सरळ व्यवस्थित करून घेण्यासाठी दिलेली आहे, त्याच्या अलीकडचं आपलं काहीही मार्किंग नाही. पलीकडे जे आता हे अर्धा इंच मार्किंग करते मी, ती आपली जी हुक आणि आयपट्टी असते ती जॉईंट करण्यासाठी हे अर्धा इंच मार्जिन इथे घेतलेलं आहे. आता त्याला जोडून आपण हा पार्ट असा व्यवस्थित सेट करून घेणार आहोत. जर तुम्हाला व्यवस्थित ठेवता वगैरे येत नसेल तर तुम्ही आपल्या टाचणीनं जोडू शकता. तर पहा <clears throat> अशा पद्धतीनं आता स्केलनं सगळीकडून स्केल त्याच्यावर ठेवून आहे असं अगदी छान आपल्याला मार्क करून घ्यायचं. तुम्ही जर तसंच खडूनं केलं तरीही चालतं, परंतु स्केलने काय होतं सरळ रेषा येतात, मग पुन्हा सरळ करत बसावं लागत नाही. तर असं छान स्केलनं आपण व्यवस्थित इथे हे करून घेऊया. त्यानंतर मुंडा जो आहे तो सुद्धा इथे मी आहे असा आखून घेतलेला आहे. फक्त अर्धा इंचाचं जे हुकायपट्टीसाठी आहे तेवढंच आपण वाढवलेलं आहे. आता याच्यानंतर आपण वाढवणार आहोत. आता वरचा जो आहे तो one tux आहे आणि खालचे दोन जे आहेत ते थ्री tux आहे, इथे मी तुम्हाला ते सांगत होते. आता एक इंच मार्जिन वन टक्ससाठी सुद्धा आपल्याला इथे घ्यावं लागतं आणि एक इंच मार्जिन खालच्या बाजूने असं आपल्याला थ्री टक्समध्ये आपण बेल्ट जोडतो तर त्यासाठी सुद्धा एक tux एक इंच अंतर आपल्याला वाढवावं लागतं, ते मी इथे वाढवलेलं आहे, कारण आपल्याला बेल्ट तयार करायचा असतो आणि त्यासाठी शिलाई मार्जिन हवं असतं, तर ते एक इंच मी घेतलेलं आहे. वन टक्समध्ये बेल्ट नसतो, परंतु जो मधला tux असतो तो व्यवस्थित असा फुगीर येण्यासाठी म्हणा किंवा छान पफ निघण्यासाठी हे एक इंच अंतर आपल्याला इथे वाढवायचं असतं. आता हा जो मधला tux आहे तो साडेतीन इंचावर आतील लाईनपासून आणि जी आपली बाहेरची हुकाई लाईनची आहे हुकाईची लाईन आहे तिथून चार इंचावर आपल्याला हा मधला tux घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही बाजूने पाऊण पाऊण इंच घ्यायचा आहे, म्हणजे संपूर्ण tux जो आहे तो आपला दीड इंचाचा होणार आहे. आणि अशा पद्धतीने तिरकं आपल्याला जसं आपण पाठीचा tux आखला तसंच हे आखून घ्यायचं आहे.
अतिशय सुंदर असा आपला tux इथे रेडी झालेला आहे. आता मुंडा आहे असा आखून घेऊया, कारण समोरचा मुंडा आहे त्या मुंड्याच्या अलीकडे अर्धा इंच आपल्याला खोलवून घ्यायचा असतो जास्त समोरच्या बाजूने, म्हणून आपण मुंडा आखून घेतो, म्हणजे हा आकार व्यवस्थित येतो. तर पहा समोरचा आकार आता तिन्ही ब्लाऊजसाठी हा समोरचा आकार सेमच घ्यावा लागतो, तो मी घेतलेला आहे. त्यानंतर हे जे दीड इंच अंतर वाढलेलं आहे आपलं पाऊण पाऊण इंचावरती दीड इंच, तर ते आपण इकडे वाढवून घेऊया. तर पाठीमागचा जो एक इंच आपण वाढवलेला आहे तो एक इंच तर वाढलेला आहेच ऑलरेडी, त्यानंतर याचंही आपण वाढवून घेतलं आहे. मग त्या एक इंचाचं काय करायचं, तर आपण मधल्या टक्ससाठी कुठलंही शिलाई मार्जिन घेतलेलं नाही. जेव्हा तो tux आपण जुळवणार आहोत त्यावेळी आपल्याला जे मार्जिन लागणार आहे ते एक इंच त्यामध्ये आपलं ॲड होऊन जातं. त्यानंतर गळा साडेसहा इंचचा आहे, तर साडेसहा इंचावर मी ते मार्क केलं आहे पहा. साडेसहा इंचाचा गळा समोरचा आपण घेतोय, वरच्या बाजूने सव्वा दोन इंच, खाली तुम्हाला रुंद हवा असेल तर तीन इंचावरही तुम्ही घेऊ शकता आडवं. इथे आहे असं मी घेतलंय. आणि त्यानंतर आपण आता आपलं संपूर्ण ड्राफ्टिंग झाले. पुढच्या जो one tuxचा ब्लाऊज आहे त्याचं मार्किंग झालेलं आहे, three tuxचं आपलं अजून बाकी आहे, ते आपण हे झाल्यानंतर करून घेणार आहोत. परंतु जे आपलं म्हणतात ना राऊंड फिगर जे आपल्याला हवं असतं तेवढं आपल्याला आता हे अंतर मिळालेलं आहे. म्हणजे थ्री टक्ससाठी सुद्धा आपल्याला असंच मार्किंग करावं लागतं, फोर tux असू द्या त्यावेळीही करावं लागतं, फक्त वरच्या मुंड्याच्या बाजूनं जे आहे ते टक्ससाठी लागणारं मार्जिन आपल्याला त्यामध्ये ॲड करावं लागतं, बाकी काहीच फरक नाही. जसं one tuxचं आहे तसंच three tuxचं सुद्धा मार्किंग आपल्याला इथे करून घ्यायचं असतं. आता one tuxचं आपलं संपूर्ण ड्राफ्टिंग पण झाले आणि कटिंग पण झाले. हा जो tux आहे त्याच्या दोन्ही बाजूला असे व्यवस्थित नॉच देऊन घेतलेत, म्हणजे कुठून जुळवायचं आपल्या लक्षात येईल. ओके, आता ते आपलं झालंय. आता हे जे आहे ते three tux आहे, तर three tuxचं आपण पाहूया कसं करायचं ते. तर एक इंच हा आपला इथे समोरच्या भागात तुम्ही पाहिलं खाली आपण वाढवलेला आहे, तो याच्यात पण वाढवण्यात आलेला आहे, कारण तिन्ही ब्लाऊज आपण एकावर एक ठेवून सोबत कट केलेले आहेत, त्याच्यामुळं इथं सुद्धा आपला तो एक इंच वाढलेला आहे. आणि आता इथे अडीच इंच जी आपली एक इंचची लाईन आहे त्याच्यावरती अडीच इंच आणि त्या बाजूने दोन इंच असं घ्यायचं आहे आणि तिरकं असं आखून घ्यायचं आहे. आपला जो बेल्ट आहे ब्लाऊजचा, जी क्रॉसपट्टी आहे, योगपट्टी म्हणतात काही ठिकाणी, तर योगपट्टी क्रॉसपट्टी तुम्हाला जे काही शिकवलेलं असेल ते, तर अशा पद्धतीनं ती इथे कट करून घ्यायची. या बाजूने टक्सचं जे आहे ते कट केले मी, कारण एवढी आपल्याला लागणार नाही. <clears throat> आता टक्सचं जे आहे ते मार्किंग करून घेऊया.
तर सर्वात प्रथम इथे अर्धा इंच जे आहे ते पहा, आपण समोरच्या पार्टवर वाढवलं होतं हुकायपट्टीसाठी, तर या पार्टमध्ये सुद्धा ते वाढवावं लागतं, तर ते वाढवण्यात वाढवलेलं आहेच आपण ऑलरेडी. चार इंचावर इथे सॉरी साडेतीन इंचावर इथे मार्क करूया मधल्या टक्ससाठी. वरती अडीच इंचाचा हा tux घेऊया. त्यानंतर त्याच्यावरती एक इंचावर आपल्याला मार्किंग करायचं आहे. पाऊण किंवा अर्धा अर्धा इंच तुम्ही दोन्ही बाजूने घेऊ शकता ह्या टक्ससाठी, कारण बत्तीस इंचासाठी काही एवढा जास्त मोठा पफ आपल्याला घ्यावा लागत नाही. तर अर्धा अर्धा इंच दोन्ही बाजूने घेतलं तरी सफिशियंट आहे. पाऊस पाऊण पाऊण इंच घेतलं तरीही चालेल. आता या बाजूने दीड इंच, ह्या बाजूने दीड दीड इंच मार्जिन आपल्याला ठेवायचं आहे, कारण व्यवस्थित मध्ये पफ निघण्यासाठी. त्यानंतर ही जी तिरकी रेषा आहे ती अशी व्यवस्थित आखून घ्यायची, म्हणजे हा जो आहे आपला तिरका tux आहे. तर खालच्या बाजूने तुम्ही म्हणाल तो किती इंचावर घ्यायचा अलीकडून, तर काय करायचं, दीड दोन किंवा अडीच इंचावर तुम्ही तो घेऊ शकता, जसं तुमचं माप असेल त्यावर ते अवलंबून असतं. आता इथे मी दीड इंच घेतलाय, मी इथे मोजून नाही दाखवलं, त्यामुळे तुमच्या लक्षात येण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं आहे. आता जे जे tux आहेत त्याच्यावर सगळीकडे असे नॉचेस लावून घ्यायचे, म्हणजे ज्यावेळी आपण स्टिच करू त्यावेळी आपल्या ते लक्षात येतं, कारण खालच्या भागावर आपण मार्क केलेलं नसतं. तर आता बेल्टचं सुद्धा कटिंग झालेलं आहे. आणखी दोन बेल्ट आपल्याला याचे काढून घ्यायचे, म्हणजे चार बेल्ट लागतात एका ब्लाऊजला. तर आता स्लीवचं कटिंग पाहूया. आता ही आहे आपली बाही, कापड एकदा सरळ करून घेतलं मी समोरचं, आणि त्यानंतर अर्धा इंच पुढच्या बाजूने जे आपल्याला मार्जिन लागतं शिलाईसाठी, म्हणजे जिथे आपण बाही दुमडतो किंवा पट्टी जोडतो तर अर्धा इंच. आता हे अस्तरसाठी आहे, अर्धा इंच ते घेतलंय. त्यानंतर साडेतीन इंच आपली तयार बाही आहे, साडेतीन इंच घेऊन वरती अर्धा इंच जॉईंटसाठी अशी संपूर्ण बाही आहे ती साडेचार इंचाची मी घेतलेली आहे. मध्ये साडेतीन इंच, खालच्या बाजूने अर्धा इंच, वरच्या बाजूने अर्धा इंच. त्यानंतर दंडघेर जो आहे जिथे आपली बाही फिटिंग होते, दंडघेर आपला सव्वा पाच इंच आहे. आता वरची रेषा अशी सरळ करून घ्यायची, तिथून अडीच इंचावर खाली बाही डाऊन करायची आहे आपल्याला. आणि असं मुंडा राऊंड जो आहे तो सात इंच घ्यायचा. अठ्ठावीस इंच आणि बत्तीस इंच इंचसाठी साडेसहा सातचा मुंडा राऊंड बरोबर बसतो. तर अशा पद्धतीने पहा बाहीचा सुंदर आकार हलक्या हाताने इथे देऊन घ्यायचा. बाही आपण इथे आता कट करून घेऊया. समोरच्या बाजूने सरळ आहेच, तर थोडंफार जर वाकडं वगैरे असेल तर तुम्ही ते सरळ करून घ्या. व्यवस्थित बाहीचा आकार इथे मी देऊन घेत आहे पहा. त्यानंतर जे समोरच्या बाजूने आपण बाही खोलवतो, मच्छा आकार देतो, तो सुद्धा इथे देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पहा मच्छा आकार इथे देऊन घ्यायचा आहे. तर अतिशय सुंदर सगळं आपलं कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. धन्यवाद.